नमस्कार मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासेसची ट्रिप आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, आमचे छोटेसे पहिली ते चौथी मधले विद्यार्थी आहेत आणि हे आहे नांदेडचं सुप्रसिद्ध आपलं साईबाबा मंदिर आहे. जसं आपण शिर्डीचं मंदिर म्हणतो, हे आमचं छोटंसं शिर्डीचं एक मंदिर आहे. तर लेकरं आलेले आहेत, खूप उत्साहित आहेत. मुलांनो, भारत माता की. तर आपण आता मजा करूया, दर्शन सुद्धा घेऊया. आम्ही बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवू इथल्या काय काय आहे आणि मुलांचा एन्जॉय बी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत लेकरांसोबत इथं. हे बैठक कक्ष आहे, पाहू शकता. सर्व भाविक भक्त इथं बसतात आणि प्रार्थना करतात, आपल्या मनोकामना साईबाबाला मागतात. आणि हे थेट आपण आता सर्वजण आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहोत. हे सुंदर चिमुकले पाहू शकता तुम्ही, एकदम खुश आहेत. तर एक इकडून इकडून, अलीकडे. तर आपण मंदिराच्या मेन गाभाऱ्यात आलेलो आहोत. शिर्डीचे साईबाबा हे नांदेडचे आहेत. जसं शिर्डीला स्ट्रक्चर आहे साईबाबांचं, सेम नांदेडमध्ये हे साईबाबा स्ट्रक्चर आहे. आणि खूप भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावाने इथे येतात, आपली मनोकामना मागतात आणि त्या इच्छा पण पूर्ण होतात. कसं आहे, साईबाबांचं एक वाक्य आहे, तुम्हाला माहित आहे, सबका मालिक एक. सर्व भाविक भक्त इथे येतात आणि श्रद्धा आणि सबुरी या दोन तत्वांचं पालन करून ते काय करत, आपल्या जीवनामध्ये ज्या बी आपल्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी साईबाबांना प्रार्थना करतात. हे जागृत देवस्थान आहे, त्यामुळे तुम्ही इथं दर्शन घेऊ शकता. आमचे चिमुकले सुद्धा दर्शन घेत आहेत. चला पाहूया. हा, ट्रिप आहे, कोचिंग क्लास आमचा. धन्यवाद. सुंदर आवाज येत आहे, भजन चालू आहेत. एका सुंदर वातावरणात आपण सर्व बसलेलो आहोत. भक्तांचे आवाज सोबतच भक्तिगीत असताना सुद्धा आपल्याला एक परम शांतीचा अनुभव मिळत आहे. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नमस्कार साष्टांग
तर साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही सर्व मुलांसोबत गोशाळा इथं गोशाळा आणि श्रीकृष्ण भगवान यांचं दर्शन घेणार आहोत. आणि मुलं पहा काय करतात तिथं. चला मुलांनो. तर पाहू शकता मित्रांनो, गाय गोमाताचं दर्शन आहे आणि मुलं इथं आता केळं खाऊ घालत आहेत गोमातेला. चला मुलांनो या, एका एकाने व्यवस्थित या. हा ठीक आहे. अरे टाका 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 गौमाता, तुम्ही टाका, फक्त टाका. हा दुरून टाका, दुरून टाका, दुरून टाका. या दर्शन घ्या, दर्शन घ्या, सर्वांनी दर्शन घ्या. प्रसाद टाकायचा, फळ टाकायचं, दर्शन घ्यायचं. हा ठीक आहे. सर्वात महत्वाचं परमात्मा श्रीकृष्ण एकदम सुंदर मूर्ती आहे. परमात्मा श्रीकृष्ण यांची सर्व दर्शन घेत आहेत. घंटी वाजवा रे जमलं तर. हा हा आणि दर्शन घ्या. अतिशय मनमोहक सुंदर गौशाळा आणि परमात्मा श्रीकृष्ण गोशाळेची सफाई चालू आहे, पाहू शकता तुम्ही. सफाई कर्मचारी येतले, म्हणजे हे सेवा देतात, सेवाचारी म्हणू शकतोय आपण यांना. आणि पहा तिकडे गौशाळा किती मोठी, खूप साऱ्या गायी आहेत. त्या गायींना व्यवस्थित पालन पोषण केलं जाते. आणि इथं सोबतच पहा मागे जे बी शेण आहे ते जमा झालेले लेखतो. आरती झाल्यानंतर महाप्रसाद आयोजित करण्यात येतो. दर गुरुवारी इथे महाप्रसाद असतो.
पकडा पकडा सरांना पकडा. पकडा पकडा. शाजिया शाजिया, चलो फिर से फिर से. वेदांश पकडला, चला आउट. अक्षर आउट, चला बाजूला व्हा. जे आउट झाले ते बाजूला व्हा, चला.
श्रद्धा सबुरी, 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 श्रद्धा.
जय श्री राम, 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 आउट है. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम, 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 जय.
तर सर्व मुलं नदीचं, गोदावरी मातेचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सर्वांनी नमस्कार करा गोदावरी मातेला. गोदावरी मातेला नमस्कार करा.
नमस्कार.
हा. आता ह्या गोदावरी मातेच्या काठी हे साईबाबा मंदिर आहे नांदेडचं. आणि पाहू शकता तुम्ही, इकडे नंदगिरी किल्ला आहे त्या साईडला. हे गोदावरी माता आहे, तिकडे ब्रिज आहे नावघाटचा. एक सुंदर मनमोहक दृश्य, निसर्गाचं सौंदर्य पाहू शकता तुम्ही. दोन्ही बाजूला झाडे आहेत आणि त्या बाजूला जे पूल आहे मोंढा, जुना मोंढा आणि कौठा यांना जोडणारा पूल आहे. तिकडे सुद्धा मंदिर आहेत. PURNATA COACHING CLASSES या आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.